जमलंच तर परत ये. जमलंच तर परत ये. भावनेसाठी नको पण मन दुखावण्यासाठी तरी परत ये. साथ देऊ नको पुन्हा सोडून जाण्यासाठी तरी परत ये. कुणाकुणाला सांगू तुझं सोडून जाण्याचं दुःख. किमान जगात माझी अब्रू राखण्यासाठी तरी परत ये. महागाई फार वाढली, अश्रूही संपले माझे. पुन्हा एकदा फक्त मला रडवण्यासाठी तरी परत ये. मी वेडी, मी मूर्ख, मी बावळट, मी अक्कलशून्य. तू तुझा समजूतदारपणा दाखवण्यासाठी तरी परत ये. थोडीतरी कर माझ्या प्रेमाची किंमत तू. कवडीमोल भासले तर भीक घालण्यासाठी तरी परत ये. तुझ्या आठवणीत झुरून मन माझे खाक झाले. या नश्वर देहाला आग देण्यासाठी तरी परत ये. जमलंच तर परत ये. जमलंच तर परत ये.